बडनेरा रेल्वे स्टेशन समोर असलेल्या तिरुपती हॉटेल समोर विक्रम संगते नामक युवकाची चार दिवसाआधी दोन आरोपींनी शस्त्राने हल्ला करून हत्या केली होती. या घटनेत दोन्ही आरोपी पोलिसांच्या हाती न लागल्याने मृतकाच्या नातेवाईकांनी बडनेरा पोलीस स्टेशन येथे ठिय्या देऊन चांगलाच आक्रोश व्यक्त केला. आता याच प्रकरणात आरोपीचा शोध लावणे पोलिसांना चांगलेच आव्हान झाल्याने दिवस रात्र आरोपींचा तपास कामात लागले होते. अशातच गुप्त माहितीवरून बडनेरा पोलिसांनी शिर्डी दाखल होऊन एकाला ताब्यात घेण्यात यश प्राप्त झाले.
बडनेरा रेल्वे स्टेशन समोर असलेल्या तिरुपती हॉटेल समोरील गल्लीत वर्दळीच्या ठिकाणी विक्रम पप्पू संगते या युवकाची दोन युवकांनी जुन्या वैमनस्यातून धारदार शस्त्राने हत्या केली होती. हत्या केल्यानंतर दोन्ही आरोपींनी पळ काढला होता. यात बडनेरा पोलिसांनी दोन आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल करून त्यांच्या शोधात लागले होते. मात्र चोवीस तास उलटून सुद्धा आरोपींना अटक होऊ न शकल्याने शोधकामात दिरंगाईचा ठपका ठेवत मृतकच्या शेकडो नातेवाईकांनी बडनेरा पोलीस स्टेशनवर जमाव करून चांगलाच आक्रोश व्यक्त केला होता. आरोपींना अटक होईपर्यंत अंतिम संस्कार करणार नाही असा पवित्रा नातेवाईकांनी घेतल्याने बडनेरा पोलीससह शहर पोलीस विभागाला चांगलेच आव्हान झाले होते. यावेळी एसीपी पूनम पाटील, गुन्हे शाखेचे पी आय राहुल आठवले, बडनेरा वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन मगर, अतुल इंगोले यांच्या मध्यस्थीने मृतकाच्या नातेवाईकांची समजूत घालून आरोपींना लवकरच अटक करण्याची हमी दिल्याने तणावपूर्ण वातावरण शांत झाले. मात्र यातही लवकर आरोपीचा शोध लागला नाही तर कायदा हाती घेण्याचा अल्टिमेट मृतकाच्या नातेवाईकांनी देऊन आपल्या घरी परतले. अशात बडनेरा पोलिसांना आरोपीचा शोध घेण्यासाठी युद्धपातळीवर तपास शोध मोहीम सुरू करण्यात आली. इकडे शहर गुन्हे शाखेचे पथक सुद्धा आरोपीच्या तपासात रवाना झाले. याचवेळी बडनेरा डीबी पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीवरून एक आरोपी शिर्डी येथे दडून बसल्याची माहिती मिळताच डीबी पथक शिर्डीकडे रवाना झाले. यात आरोपी लवकेश वीरेंद्र चौधरी याला शिर्डी येथून एका हॉटेलमधून ताब्यात घेऊन अमरावतीत रवाना झाले. आरोपी लवकेश हा घटनेनंतर पोलिसांना चकमा देऊन मेळघाट धारणी मार्गे शिर्डी येथे पळून गेला होता, अशी माहिती समोर येत आहे. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त सागर पाटील यांच्या आदेशाने बडनेरा वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन मगर यांच्या मार्गदर्शनात डीबी पथकाचे A S I Ahmed Ali, Mangesh Parimal, Roshan Nisang, Pravindra Rathod, Pravin Dhengekar, Vachan Pandit, Javed Patel, Rajkumar Raut, Vikrant Nashibkar, Bunty Kangde, Trishul Lande Yadav यांनी केली.